ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 23 एप्रिलच्याच म्हणजेच पुढील भागामध्ये असं दाखवण्यात येणार आहे की नंदिनी ही काव्याला पार्थबद्दल समजवताना दिसत आहे. ती असे म्हणते आहे की तू कसं काय कोणालाही तुझ्या नवऱ्यावरती सहजासहजी हक्क गाजवायला देतेस. मग काव्यासुद्धा या सगळ्या बोलण्यावरती विचार करते आणि पार्थ जेव्हा त्यांच्या रूममध्ये उशी नेण्यासाठी आलेला असतो तेव्हा काव्या पार्थला बोलते की तुम्ही आजपासून रूममध्येच झोपा. मग हे ऐकल्यानंतर पार्थला थोडंसं आश्चर्य वाटतं आणि मग तो बोलतो की बहुतेक माझ्या कानांना काहीतरी प्रॉब्लेम झालाय. मग काव्या थोडंसं वैतागून बोलते की तुमचे कान व्यवस्थित आहेत, मी हेच बोलले की तुम्ही आजपासून इथे झोपा. त्याच्यानंतर दुसरीकडे जीवाला सुद्धा तो दारू पिल्यामुळे थोडंसं वाईट वाटलेलं असतं आणि त्यामुळे तो नंदिनी जेव्हा रूममध्ये येते तेव्हा त्याने सगळी रूम डेकोरेशन केलेली असते आणि बेडवरती सुद्धा सॉरी असं लिहिलेलं असतं. आणि नंदिनी जीवाकडे बघते तेव्हा जीवा तिला काहीही न बोलू देता बोलतो की सॉरी. आणि वाईफ is always boss असते, त्यामुळे मला कोणीतरी सांगितलं आहे की नवराच सॉरी बोलतो काहीही झालं तरी. आणि मालिकेचा हा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल, त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNFB भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.